नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Marathi Mind या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज परत एक चौदा ऑगस्टला नवीन जीआर आलेला आहे. बांधकाम विभागामध्ये चौकशी होणार आहे आणि मोठी चौकशी होणार आहे. या चौकशी संदर्भात संपूर्ण जीआर आपल्या चॅनलवर सर्वात पहिले उपलब्ध झालेला आहे. मी तुम्हाला जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला लवकरच अपडेट आपल्या सूत्रांकडून मिळत असते, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की चौदा ऑगस्टचा हा जो जीआर आहे की ज्या संदर्भात चौकशी आणि खटले चालणार आहे बांधकाम कामगार विभागामध्ये, त्या संदर्भातला संपूर्ण जीआर आहे. आपण या व्हिडिओमध्ये त्याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की तुमच्याकडे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील. आणि चॅनल तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर तुम्ही बघू शकता की महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे जे कर्मचारी आणि अधिकारी यांच्याशी चौकशी खटला करण्याबाबत, म्हणजे कर्मचारी त्यांनी जे काम त्या कर्मचाऱ्यांनी जे कामगारांना आपण म्हणू शकतो की ज्यांची नोंदणी मंजूर केलेली आहे, क्लेम मंजूर केलेली आहे, म्हणजे त्यामध्ये सर्वच जण आले, फक्त कामगार किंवा कर्मचारीच नाही आले, तर सगळे जण आले की जे ते संबंधित आहे. महाराष्ट्र शासनाचा तुम्ही बघू शकता हा चौदा ऑगस्टचा जीआर आहे. कामगार विभाग शासन निर्णय क्रमांक अकराशे तेवीस, परिपत्रक क्रमांक सत्तर, कामगार विभाग दहा नंबरचा पहिला मजला आहे, मंत्रालय आपल्या मुंबईमध्ये मंत्रालयाचा जीआर आहे. तुम्ही बघू शकता की हा जो पूर्वीचे शासन निर्णय आहे त्याचा संदर्भ घेऊन हा जीआर आलेला आहे. प्रस्तावना काय आहे? महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ अस्तित्वात असल्यास सदर मंडळाचे कर्मचारी चौकशी खटला दाखल करण्याबाबत बऱ्याच कर्मचारी हे भ्रष्टाचार वगैरे करत आहेत आणि त्यातल्या त्यात त्यांच्या संदर्भात आता चौकशी दाखल होणार आहे. त्यांनी ज्या कामगारांचे अर्ज मंजूर केले आहेत किंवा ज्यांचे क्लेम्स मंजूर केले आहेत पण ते कामगार नाहीत किंवा चुकीचा खटला दाखल, चुकीच्या कारवाई करून चुकीचे कागदपत्र सादर करून जर काम केले असेल तर त्या संदर्भात हा संपूर्ण जीआर आहे. तुम्ही बघू शकता की महाराष्ट्र कल्याण कार्यमंडळ अस्तित्वात नसल्याने सदर मंडळाचे कर्मचारी यांच्याशी चौकशी खटला दाखल करण्यास परवानगी तसेच शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्यासाठी शासनास संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयाने सक्षम प्राधिकारी म्हणून घोषित करण्यात आले. तथापि महाराष्ट्र कामगार कल्याणकारी मंडळ कर्मचारी सेवेच्या नियम मधून एकोणसाठ व नियम एकसष्ट विचारात घेता खालीलप्रमाणे शासन निर्णय देत आहे. शासन निर्णय काय आहे की महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे कर्मचारी यांची चौकशी खटला करण्याबाबत आणि जो अगोदरचा जीआर आहे की जे चौकशी होणार नाही तो रद्द करण्यात आलेला आहे आणि यापुढे हा जीआर देण्यात आलेला आहे. तीन पेजेसचा हा जीआर आहे. जीआर छोटा आहे पण त्यामध्ये माहिती भरपूर काही आहे. तर तुम्ही बघू शकता हा शासन निर्णय गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर देखील अपलोड झालेला आहे. संदर्भित महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे आयुक्त कर्मचारी सक्षम असतील खटला दाखल करण्यास आयुक्त कामगार कल्याण आयुक्त हे दाखल करतील आणि सदरचा निर्णय उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता आता हे चौदा ऑगस्टचा जीआर पक्का जीआर आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही हा जीआर तुमच्या मित्रांना पाठवा. आणि तुम्हाला काही स्कॉलरशिप रिलेटेड अडचण असेल तर आपल्या चॅनलवर बाकीचे व्हिडिओ पण देखील अपलोड आहे. सध्या जो ई एच झिरो वन आहे म्हणजे महिलांसाठी जो शस्त्रक्रिया म्हणजे मुलाच्या जन्मानंतर तो क्लेम लवकरच चालू होणार आहे. त्याच्यानंतर भांडे वाटप आणि पेटी वाटप देखील लवकर चालू होणार आहे. त्या त्या रिलेटेड देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा आणि नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.